छत्रपती शिवाजी महाराज की जय। जय भवानी, जय शिवाजी, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
या इथं.
आज आपण हा विजय जल्लोष साजरा केलेला आहे. या विजय जल्लोषाचे शिल्पकार कोणाला मानले जातात?
आज खऱ्या अर्थानं हा विजय म्हणजे जनशक्ती विरुद्ध धनशक्ती होती. या धनशक्तीच्या जोरावर हा जनशक्तीचा विजय त्या ठिकाणी आहे. खऱ्या अर्थानं या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, खऱ्या अर्थानं यांच्या संयोग यांच्या सर स- सहकार्यातून या संगमनेर तालुक्यात जो परिवर्तन या ठिकाणी झालेला आहे तो म्हणजे नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या मते. खऱ्या अर्थानं या जाखुरी गावामध्ये नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी पाय रोवला आणि या यासाठी हे संगमनेर तालुका सज्ज झाला आणि या स- सज्ज ता- तालुक्यामध्ये हे परिवर्तन त्या ठिकाणी आटलं होतं आणि या परिवर्तनाचे खरे शिल्पकार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील. खरंच खरं सांगायचं म्हणजे सुजयदादा विखे पाटलांना नगर जिल्ह्यातून ते डावलून या संगमनेर तालुक्यात त्या ठिकाणी येण्याची संधी मिळाली आणि या संधीच्या जोरावर अमोलभाऊ खताळ यांना पूर्णपणे विजय मिळवून सर्वसामान्य जनतेने न्याय मिळवून दिला. आणि या जनशक्ती विरुद्ध धनशक्ती होती, या धनशक्तीच्या जोरावर सर्वसामान्य अमोलभाऊ खताळ यांचा पूर्णपणे विजय झालेला आहे, हे आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही म्हणू शकतो. खऱ्या अर्थानं चाळीस वर्ष हा तालुका या ठिकाणी विकासाच्या मार्गाने होत होता का? आमचा प्रश्न त्या ठिकाणी या तालुक्याच्या माजी आमदारांना होता की चाळीस वर्ष तुम्ही काय करत होते? तुम्ही फक्त महाराष्ट्र दर्शन करत होते ते या वाडी वस्तीवर जाणारे लोकांना दुधाचा व्यवसाय करत असताना पडत झडत या ठिकाणी व्य- य- लक्ष केंद्रित करायला लागत होतं. पण या मागच्या कालखंडामध्ये फक्त मतदान घेऊन फक्त मतदानाच्या जोरावर तालुक्याचा भूमिका या ठिकाणी गाजवीत होते. पण आता सर्वसामान्य जनता जागी झाली होती, लाडक्या बहिणी जाग्या झाल्या होत्या. या शासनाच्या एवढ्या योजना त्या ठिकाणी आहे, या योजनेच्या बलबूत या योजनेच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या तळागाळापर्यंत न्याय देण्याचं काम केलं. खरं सांगायचं म्हणजे महाविकास आघाडी स-, सत्तेत आली, या भकास महाविकास आघाडी सत्तेतून नंतर महायुती सर-, सरकार या ठिकाणी स्थापन झालं. खरं सांगायचं म्हणजे नामदार राज नामदार एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, नामदार नामदार देवेंद्रफडणवीस साहेब, नामदार अजितदादा पवार साहेब आणि या जिल्ह्याचे यशस्वी पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांचे सुपुत्र सुजयदादा विखे पाटील यांनी या तालुक्याचा जो परिवर्तनाचा विकास खऱ्या अर्थाने परिवर्तन करण्याचं जो भाग्य त्या ठिकाणी लाभलं, खऱ्या अर्थाने नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजयदादा विखे पाटील यांनी जो कसून कार्यक्रम या ठिकाणी तालुक्यात राबवला, प्रत्येक योजना त्या ठिकाणी या संग तालुक्यात पा-, या ठिकाणी राबवण्याचं काम केलं आणि ह्या या योजनेच्या माध्यमातून सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम केलं. असे मी समजतो खरा विजय सुजयदादा आणि विखे पाटील साहेबांचा या ठिकाणी आहे.
तालुक्यातील मी दीपक जाखुरी संगमनेरचा दीपक मारुती पानसरे, मी शिवसेना म्हणून कार्यकर्ता कार्यकर्ता पंचवीस वर्ष लढलो. पंचवीस वर्ष यांनी फक्त आश्वासन दिले, एकही काम केलेलं नाही, एकही काम केलं नाही. आता साकूर सभा झाली, आपली आंबोर सभा झाली, आंबोरच्या सभेत, साकूरच्या सभेत, आंबोर सभेत काय ते बोलले, नगर विधानसभा सभा झा नगर विधानसभा लोकसभा झाली, तिथं विखे दादा सुजयदादा आमचे पडले. ते काय म्हणले, तुम्ही डोक्यावर पडले, तुम्ही काय डोक्यावर पडले, पण तिने आम्हाला परिवर्तनाची लाट उसळून दिली. मग तुम्हाला पण आम्ही संगमनेर तालुक्यात तुम्हाला जागा दाखवून देऊ, तुम्हाला पण डोक्यावर पाडू. ते काय सुजयदादा आमचे काय सोपे नाही, सुजयदादा सुद्धा हुशार सज्ञ, सुजयदादा डॉक्टरचे सर्जरी केले, सर्जरी केले, सर्जरी केले डॉक्टर ते सुजयदादाला विक्या डोक्यावर पाडणार, मग तुम्हाला सुजयदादा सुद्धा संगमनेर तालुक्यात डोक्यावरच पाडणार. ही आमची लाट विधानसभेची आमची काय चुकणार नाही बरं का, आमची विधान मास आमची काही चुकणार नाही. आमचा शिवसेनेचा गट रामभाऊ मार्तंड मार्फत आम्हाला फुल सपोर्ट दिला, आमच्या भाजप मार्फत फुल सपोर्ट दिला, तुम्हाला सुद्धा डोक्यावर पाडला पाडला आम्ही. आमचा जल्लोष आज दिवाळी झाली आमची, असं असं समजतोय.
चा- हॅलो, सोन्याबापू जनार्दन म्हस्के, माजी तालुका सरचिटणीस भाजपा.
भाजप
मी चाळीस वर्ष झाली मी भाजपचा कार्यकर्ता आहे, पण आम्हाला आज आजपर्यंत असं कधीही हे झालं नाही का वातावरणच नव्हतं झालं. हे वातावरण असं झालंय की चाळीस वर्षाची दिवाळी आज झाली. आम्ही आजपर्यंत नुसतंच अं, कष्ट करीत होतो, अं, पक्षाचं काम करायचं, बाकी काही हे नाही. पण आज आम्हाला त्याचा हे झालं, चाळीस वर्षाचा मोबदला मिळाला.
आम्हाला त्याचा मोबदला मिळाला आहे, धन्यवाद वाटतंय आम्हाला पण.
जय भवानी, जय शिवाजी, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.